पितृपक्षातही सोने वधारलेलेच. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आजचा भाव काय. सध्या पितृपक्ष सुरू आहे. अशात आज पुन्हा एकदा सोन्याच्या दरात लक्षणीय वाढ झाल्याचे चित्र आहे. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनने आज म्हणजेच पंचवीस रोजी जारी केलेल्या आकडेवारीनुसार आज सोन्याचा आणि चांदीचा दर काय आहे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही तरुण भारत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येईल.
दादा, काय सांगणार, अ, गुरुपुष्य अमृतच्या पार्श्वभूमीवरती सोन्या आणि चांदीच्या भावात वाढ झालेली आहे.
हो. हं.
आजचा भाव काय आहे आणि कितीने वाढ झालेली आहे?
हा सर, खरी गोष्ट आहे. मागील आठ दिवसात तुम्ही पाहिलं गेलं तर सोनं जवळपास तीन हजाराने वाढलेलं आहे आणि चांदी तब्बल आठ हजाराने वाढलेली आहे माग येणाऱ्या आठ दिवसात. आजचा सोन्याचा भाव आहे सर सत्याहत्तर हजार पाचशे विथ जी एस टी आणि चांदीचा भाव आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे विथ जी एस टी.
आगामी काळात असेच भाव वाढत जाणार आहेत का? काय वाटतं आणि भाव वाढण्याचं कारण काय आहे?
सर, आता हा ट्रेंड स आता सध्याचा ट्रेंड पाहायला गेला आपण, रोज रोज पाचशे सहाशे रोज वाढत आहे भाव. तर आता येणाऱ्या काय असं अपेक्षा आहे की सोन्याचा भाव शंभर टक्के वाढेल. आणि याचे मुख्य कारणं तीन आहे सर. सगळ्यात पहिले तर फेडरल रिझर्व, you एसचे फेडरल रिझर्व आहे किंवा इंडियन गव्हर्नमेंट आहे, त्यांनी rate rate of interest cut केलेला आहे बॉन्ड्सवरती, म्युच्युअल फंड्सवरती किंवा एफ डीजवरती. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट सगळी गोल्डला डायव्हर्ट केलेली आहे इन्व्हेस्टर्सने. आणि दुसरं कारण आहे सर, डॉलर स्ट्रॉंग झालेला रुपीच्या कम्पॅरिझनमध्ये आणि जेव्हा पण डॉलर स्ट्रॉंग होतो, ऑटोमॅटिकली त्याचा इफेक्ट गोल्ड प्रायसेसवरती पडतो. आणि तिसरं म्हणजे इन्फ्लेशन. पूर्ण आर्थिक स्तरावरती, इंटरनॅशनल स्तरावरती सगळीकडे इन्फ्लेशन वाढलेलं आहे. इन्फ्लेशन वाढलं की ऑटोमॅटिकली सोनं वाढतं.
आपलं नाव?
अ, सागर भंगाळे, भंगाळे गोल्ड.
काय वाटतं, उद्या गुरुपुष्य अमृतच्या पार्श्वभूमीवरती गर्दी होण्याची शक्यता आहे आपल्याला?
अ, सर, काय सांगू शकत नाही उद्या गुरुपुरुषांमध्ये सर, पण आज सध्या हा सध्या पितृपक्ष चालू आहे, तर एक्सपेक्टेड आहे की सेल राहीन, कारण गुरुपुरुषांचे दोनच योग येतात वर्षभरामध्ये. त्यामधला हा पुढचा एक उद्याचा पण चांगला मुहूर्त आहे, पण एक भाव वाढलेला आहे तर काही सांगू शकत नाही.
काय सांगणार ताई, सोन्याच्या भावात वाढ झालेली आहे आणि अ, महिला वर्गाला कुठेतरी खिशाला, अ, नागरिकांना सोनं खरेदी करताना झळ बसते आहे.
हो, उद्या गुरुपुष्प अमृत आहे, त्याच्यामुळे महिला वर्ग सोनं खरेदी करायला येतात आणि त्याच्यामुळे आणि खूप भाव वाढलेले आहे सोन्याचे. आणि कसं आहे म्हणजे भाव वाढल्यामुळे ते खूप म्हणजे असं सर्वसामान्यांना काही सोनं खरेदी करणं शक्य नसतं. त्याच्यामुळे महिला वर्ग थोडं नाराजच आहे आणि थोडं कमी व्हावं बुवा, सोन्याचे भाव कमी व्हावे थोडे, तर सर्वसामान्यांना कमीत कमी अर्धा ग्रॅम तरी सोनं त्यांनी खरेदी करावं बुवा अशी इच्छा असते प्रत्येकाची. पण जास्त भाव वाढल्यामुळे ते क करू शकत नाही आणि ते हां त्याच्या त्याच्यामुळे शक्य होत नाही. त्याच्यामुळे थोडे कमी भाव व्हावे सोन्याचे आणि थोडं क कमी भाव झाल्यामुळे थोडं महिला वर्गामध्ये थोडं आनंदाचं वातावरण होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं आहे बुवा तर सोन्याचे भाव कमी व्हावे.
आपलं नाव?
हां, माझं नाव सुनीता नरेंद्र मोरे.